हे आता.
रस्ते रस्ते जाते त्या.
झाड चिमलं दिसलं का 100%.
पकडा दिले.
त्याला घेतले.
वाढलेल्या झाडाच्या खाली आहे.
खोलू असू शकते, खोल जाते मॅडम.
हो का?
मी गजानन जुनगरे, शेतकरी असून माझ्या शेतामध्ये आज आम्ही सकाळी पाहणी केली असता तर खूप झाडं असे मर अवस्थेत दिसले. नंतर मी उखरून पाहिलं तर माझ्या शेतात अशा ज्या हुमणी अळी म्हणतात त्याला, हे हुमणी अळी आढळली आहे. तरी शासनाने याच्यावर लवकरात लवकर उपाय म्हणून काही आता कृषी अधिकारी बांबल साहेब आम्हाला यांनी सांगितलं औषध, ते औषध जे आता ड्रेंचिंग करा, पण एवढ्या मोठ्या शेतात ड्रेंचिंगचं काही ताल जमत नाही. त्याच्या वरून स्प्रेसाठी मी साहेबांना म्हणेन का कोणतं नवीन औषध आले असन तर त्याचं थोडंसं मार्गदर्शन आम्हाला करावं आणि नवीन औषध जर वरून स्प्रेसाठी आलं तर ते फारच चांगलं होऊन जाईल. आणि ह्या अळीचा खूप प्रादुर्भाव आहे आमच्या गावामध्ये, सोनोरा गावामध्ये असे टालं टालं पडले आहे. इकडे खूप टाल पडला मारोटकरच्या शेतामध्ये. तरी माझी शासनाला विनंती आहे का याच्यावर लवकरात लवकर उपाययोजना कराव्या.
मी कृषी अधिकारी राजेंद्र बांबल, तालुका कृषी अधिकारी, चांदूर रेल्वे येथून आज सोनोरा बुद्रुक येथील शेतामध्ये, सोयाबीनच्या शेतामध्ये श्री कोणाचे, श्री बबनराव माटकर यांच्या शेतामध्ये पाहणी केली असता हुमणी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून आलेला दिसत आहे आणि जमीन उखरली ते झाडं हे वाढलेले आहे, अशा ठिकाणी त्याचा जास्त प्रादुर्भाव आहे. यावर उपाययोजना म्हणून जैविक बुरशीनाशक मेटारायझियम 1 लिटर पाण्यात 4 ml टाकून त्यांचं ड्रेंचिंग ताबडतोब ड्रेंचिंग करावं. ड्रेंचिंग नोझलद्वारे ड्रेंचिंग करावं व त्यावर लवकर कंट्रोलमध्ये येऊ शकते.